कोकणामधून मुंबईसह अन्य शहरांमध्ये स्थलांतरित झालेल्या नागरिकांना वर्षानुवर्ष चाकरमानी असे संबोधलं जातं. मात्र हा शब्द अवमानकारक असल्याने तो हटवून त्याऐवजी कोकणवासी असा शब्द वापरा, असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रशासनाला दिले. लवकरच याविषयीचं परिपत्रक जाहीर करण्यात येईल. चाकरमानी हा शब्द चाकर म्हणजेच सेवा किंवा मानी आणि म्हणजे मांडणारा या संयोगातून तयार झालेला आहे आणि यालाच कोकणवासियांच्या काही संघटनांनी आक्षेप घेत विरोध केलेला.
बांधा तू बांधापर्यंतचा माणूस कामाच्या निमित्तानं मुंबईत येतो, जॉबच्या निमित्ताने येतो, विविध व्यापाराच्या निमित्ताने येतो आणि तो उत्सवाच्या दरम्यान आपल्या गावी जातो, त्यावेळेस तो चाकरमानी अत्यंत सुलभ शब्द वाटतो.
शब्द बदलला म्हणजे परिस्थिती बदलते असं नाही. मी असं म्हणेन सांगणार आहे ना की तुम्ही चाकरमाने शब्दांचे खेळ करण्यापेक्षा त्यांची परिस्थिती कशी बदलेल, ते लोक तिथंच कसे राहतील, हा विचार होणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.